हॅलो फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट अश्विनी शिंदे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Legal Lens या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करत आहे. आजही आपण एक असा विषय घेऊन आलोय जो आपल्याला नियमितच्या आयुष्यामध्ये माहीत असणं खूप गरजेचं आहे. वारंवार आपल्या कानावर ते शब्द पडतच असतात. चला तर मग आज आपण एक नवीन विषय समजून घेऊयात, तो म्हणजे जामीन, ज्यालाच इंग्लिशमध्ये बेल असंही म्हणतात. जामीन म्हणजे काय, जामिनाचे किती प्रकार आहेत, जामीन कुठल्या केसेसमध्ये दिला जातो, जामीन कुठल्या केसेसमध्ये टाळला जातो, जामीन देताना काय क्रायटेरिया असतो, हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. विषयाला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही अजूनही आपल्या Legal Lens या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या Legal Lens या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारीच असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, त्याचबरोबर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, तुमच्या जवळच्या फ्रेंड्सबरोबर शेअर करा. तर चला तर मग आपण सुरू करूयात आजचा एक नवीन आणि महत्त्वपूर्ण विषय, जामीन. तर जामीन म्हणजे काय, जामीन कधी दिला जातो, काय हे आपण बघणार आहोत. तर सुरुवात करूयात जामीन म्हणजे काय याच्यापासून. तर जामीन म्हणजे काय, तर आरोपीला कायद्याच्या ताब्यातून मुक्त करण्याची जी प्रक्रिया आहे, ज्यासाठी आरोपीला काही अटी आणि शर्तींवर एक बंधपत्र कोर्टामध्ये सादर करणं गरजेचं असतं, तर त्या बंधपत्राला आपण बेल बॉन्ड असंही म्हणतो. तर त्यानंतर कोर्ट जे आहे ते आरोपीचा जामीन स्वीकारतं. म्हणजे थोडक्यात काय, तर आपण असं म्हणू शकतो की जेव्हा एखाद्या आरोपीला जेलमधून सोडवायचं आहे तर त्यासाठी आपल्याला कोर्टाची जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसनुसार काही अटी आणि शर्तींच्या अधीन राहून बंधपत्र देणं गर-, गरजेचं असतं आणि त्याच्यानंतरच हा जामीन मिळत असतो. आता अगदीच सोपं करून सांगायचं झालं तर जामीन म्हणजे आरोपीला तात्पुरत्या स्वरूपात जेलमधून सोडवणे, पण काही ठराविक अटींसह. मी पुन्हा रिपीट करते की जामीन म्हणजे काय आहे, तर आरोपीला तात्पुरत्या स्वरूपात जेलमधून सोडवणं, पण काही ठराविक अटींसह. जामिनाचा उद्देश काय असतो, तर आरोपीला जो तो खटला आहे त्या खटल्याचा न्याय निवाडा होईपर्यंत शिक्षा न देता खटल्यादरम्यान स्वातंत्र्य देणे, पण त्याच वेळी तो आरोपी न्यायालयात हजर राहील याची खात्री पण करणे. बेसिकली जेव्हा एखाद्या आरोपीवर एखादा खटला दाखल केला जातो तर तो खटल्याचा न्यायनिवाडा होण्यासाठी बराच वेळ जात असतो. तो वेळ पूर्ण तो जो आरोपी आहे त्याने जेलमध्ये राहायचं का, तर नाही. तर त्या खटल्याचा न्यायनिवाडा होईपर्यंत काही अटी आणि शर्तींच्या सह त्याला मुक्त केलं जातं काही काळासाठी, तर त्याला आपण जामीन म्हणतो. मला खात्री आहे निश्चितच तुम्हाला जामीन म्हणजे काय हे समजलं असेल. तर आता याच जामीनचे चार मुख्य प्रकार आहेत आणि आपण ते चारही प्रकार आजच्या या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर पहिला जो प्रकार आहे that is regular जामीन, जो आपण कोर्टामध्ये रुटीन केसेसमध्ये अनुभवतो, बघतो, त्याला आपण रेग्युलर जामीन म्हणतो. जामीन हा जो विषय आहे तो स्पेसिफिकली हा रेग्युलर जामीन आपण जे बघतोय तो जामीनक्षम गुन्ह्यांसाठी, that is bailable offence, म्हणजे ज्या गुन्ह्यांमध्ये तुम्हाला बेल अलाउड आहे अशा प्रत्येक गुन्ह्यामध्ये हा रेग्युलर जामीन जो आहे तो दिला जातो. रेग्युलर जामीन जो आहे किंवा रेग्युलर बेल जे आहे त्याच्यामध्ये काय आहे, तर अटक झालेल्या व्यक्तीला तुरुंगातून सोडवण्यासाठी कोर्टाने दिले, कोर्टाकडून मागून घेतलेला जामीन. आता या जामिनाची वैशिष्ट्य थोडंसं मी तुम्हाला सांगते. आरोपी आधीच पोलीस कस्टडीत किंवा न्यायालयीन कोठडीत असतो. म्हणजे जर एखादा आरोपी पोलीस कोठडीत आहे, न्यायालयीन कोठडीत आहे, तर अशा केसेसमध्ये हा रेग्युलर जामीन जो आहे तो दिला जातो. हा जामीन मिळवण्यासाठी आरोपी किंवा त्याचे वकील जे आहे ते कोर्टात अर्ज करतात. कोर्ट ह्या गुन्ह्याचं स्वरूप काय आहे, आरोपीचा पूर्व इतिहास काय आहे, तो जो आरोपी आहे त्याची फरार होण्याची शक्यता कितपत आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून जामीन देत असतो. आता यात दोन तीन शब्द जे आहेत ते महत्त्वाचे आहेत, जसं की गुन्ह्याचं स्वरूप. ज्या गुन्ह्यासाठी आरोपीला अटक केलेली आहे त्या गुन्ह्याचं स्वरूप कितपत गंभीर आहे या गोष्टीचाही जामीन देत असताना कोर्ट विचार करत असतात. त्याचबरोबर आरोपीचा पूर्व इतिहास, म्हणजे जर एखादा आरोपी हॅबिच्युअल ऑफेंडर असेल, म्हणजे अगदी सराईत गुन्हेगार असेल, तर त्याला जामीन देताना कोर्ट विचार करणार आहे. पण एखादा आरोपी हा त्याच्याकडून चुकून गुन्हा घडलेला आहे किंवा काही कारणामुळे गुन्हा घडलेला आहे, त्या सराईत गुन्हेगार नाही आहे, अशा व्यक्तीला जामीन हा पटकन मिळतो. तसंच हा जो आरोपी आहे तो फरार होऊ शकतो का? जर तो सरार सराईत गुन्हेगार असेल तर फरार होण्याचे चान्सेस खूप जास्त राहतात. सो अशा वेळेस त्या व्यक्तीला जामीन द्यायचा की नाही हेही कोर्ट ठरवत असतं. म्हणजेच काय, रेग्युलर जामीन जो आहे तो सिम्पल शब्दात सांगायचं झालं तर जे बेलेबल ऑफेन्सेस आहेत, जामीनक्षम गुन्हे आहेत, त्याच्यामध्ये कोर्ट हा देतच असतं. त्याचबरोबर खटल्याचा न्यायनिवाडा होईपर्यंत त्या आरोपीचं स्वातंत्र्य हिरावून घेतलं जाऊ नये म्हणून हा बेल दिला जातो. आता बेलेबल जे गुन्हे आहेत किंवा ज्याला आपण बेलेबल ऑफेन्सेस म्हणतो, तर अशा बेलेबल ऑफेन्सेसमध्ये आरोपींना जामीन मिळणं हा त्यांचा हक्क आहे, तसं कायद्यामध्ये सुद्धा नमूद केलेलं आहे. परंतु जर समजा नॉन बेलेबल ऑफेन्स असेल, म्हणजे ज्यालाच आपण अजामीनपात्र गुन्हे, गंभीर स्वरूपाचे गुन्हे असतील, तर अशा केसेसमध्ये कोर्ट मात्र त्यांचा जो विवेकाधिकार आहे, ज्यालाच आपण डिस्क्रेशनरी पॉवर, कोर्टाची डिस्क्रेशनरी पॉवर ज्यालाच आपण कोर्टाचा विवेक अधिकार असं म्हणतो, ते वापरून कोर्ट जो आहे तो जामीन द्यायचा की नाही हे ठरवू शकतो. म्हणजेच काय, तर आपण असंही म्हणू शकतो की जे रेग्युलर बेलमध्ये जे गुन्हे आहेत ते बेलेबल ऑफेन्सेसमध्ये जामीन मिळणारच आहे, पण नॉन बेलेबल ऑफेन्सेसमध्ये सुद्धा जर कोर्टाला असं वाटलं की जामीन देणं योग्य आहे, तर निश्चितच नॉन बेलेबल ऑफेन्सेसमध्ये सुद्धा जामीन होऊ शकतो. आता आपण दुसरा जो प्रकार आहे तो बघणार आहोत, that is anticipatory bell, अटकपूर्व जामीन. आता हा अटकपूर्व जामीन किंवा अँटिसिपेटरी बेल हे आपण बऱ्याच मूव्हीजमध्ये, बातम्यांमध्ये हे शब्द ऐकलेले असतात. तसंच बऱ्याच अंशी आपल्या अवतीभोवतीसुद्धा कधी आपल्याला हे ऐकायला मिळतात. अँटिसिपेटरी बेल ज्यालाच आपण अटकपूर्व जामीन म्हणतो, तर अटकपूर्व जामीन म्हणजे काय, तर अटक होण्या अगोदरच मिळवलेला जामीन. एखाद्या आरोपीला अटक होणार आहे अशी जर त्याला शक्यता वाटत असेल तर त्या अगोदरच कोर्टाकडून जर त्याने हा जामीन मिळवला तर त्याला आपण अटकपूर्व जामीन असं म्हणतो. म्हणजे आता बी एन एस एस दोन हजार तेवीसमध्ये काय म्हटलंय बघा, अटकपूर्व जामीन हा आरोपीला अटक होण्यापूर्वी जामीन मिळवण्याची संधी देतो, विशेषतः जिथं अटक होण्याची शक्यता आहे. म्हणजेच थोडक्यात काय, की एखाद्या व्यक्तीला असं वाटू शकतं की काही कारणामुळे आपल्याला अटक होऊ शकते, तर ती अटक टाळण्यासाठी आगाऊ घेतलेला जामीन, अटक होण्या अगोदर घेतलेला जो जामीन असतो त्याला आपण अटकपूर्व जामीन किंवा अँटिसिपेटरी बेल असं म्हणतो. आता अँटिसिपेटरी बेल म्हणजे काय, तर हा एक संरक्षणात्मक घेतलेला जामीन आहे. आपल्याला अटक होऊ नये, अटकेपासून संरक्षण व्हावं म्हणून घेतला गेलेला जामीन, याला आपण अँटिसिपेटरी बेल असंही म्हणतो. एखाद्या व्यक्तीला भीती वाटत असेल की त्याला चुकीच्या आरोपाखाली अटक होऊ शकते, तर तो कोर्टाकडे अँटिसिपेटरी बेलसाठी अर्ज करू शकतो. आता हा जो अर्ज आहे तो कुठल्या कोर्टात करायचा, कशा पद्धतीनं ह्या अँटिसिपेटरी बेलमध्ये जामीन मिळू शकतो, काय क्रायटेरिया वापरला जातो, आपण हेही बघणार आहोत. तर हा जो अँटिसिपेटरी बेलचा अर्ज आहे, एकतर तो सेशन कोर्टला करायला हवा किंवा हायकोर्टला करायला हवा. अटकपूर्व जामीनचा अर्ज हा तालुका स्तरावरील कोर्टामध्ये करता येत नाही, तर हा फक्त सेशन कोर्ट आणि हायकोर्टला करता येतो. आता हा जो बेल आहे तो बेल देत असताना, अँटिसिपेटरी बेल्ट बेल जो आहे तो देत असताना कोर्ट कुठल्या कुठल्या गोष्टींचा विचार करतं, कुठल्या कुठल्या अटी ज्या आहेत ते कोर्ट जे आहे ते घालतं. तर पहिल्यांदा की हा आरोपी जो आहे तो हॅबिच्युअल ऑफेंडर आहे का, म्हणजे ज्याला आपण असं म्हणतो की तो कायम गुन्हेगारी क्षेत्रातला आहे का, हाही बघितलं जातं. सराईत गुन्हेगार आहे का हे बघितलं जातं. आणि जर सराईत गुन्हेगार असेल तर त्याला अँटिसिपेटरी बेल मिळत नाही. पण ज्या व्यक्तीला कोर्ट अँटिसिपेटरी बेल ग्राह्य करतं, मान्य करतं, तर त्यासाठी त्यांना काय अटी घातल्या जातात? तर जेव्हा ज्या गुन्ह्यासाठी त्यांना अँटिसिपेटरी बेल घेत आहेत त्या गुन्ह्याच्या चौकशीमध्ये ते पोलिसांना सहकार्य करतील, पोलिसांना कुठलाही हरकत अडकाठी करणार नाहीत. तसेच अशा आरोपींचे पासपोर्ट जमा करून घेतले जातात. जर त्यांच्याकडे पासपोर्ट असेल, त्यांचं वारंवार बाहेर देशी जाणं येणं असेल, तर अशा आरोपींचे पासपोर्ट जमा करून घेतले जातात. त्याचबरोबर त्या केसमधले जे साक्षीदार आहेत, ज्या गुन्ह्यामध्ये त्यांना अटक होऊ शकते असं वाटतं, त्या केसचे जे साक्षीदार आहेत त्यांना ते धमकावणार नाहीत, देशाबाहेर जाणार नाही आहेत, कुठल्याही पुराव्याशी छेडछाड करणार नाहीत. अशा सर्व अटी घालून मग अटकपूर्व जामीन हा जो आहे तो कोर्टाकडून दिला जाऊ शकतो. आता तिसरा जो प्रकार आहे that is interim bell, ज्यालाच आपण तात्पुरता जामीन असंही म्हणतो. हा खूप कमी वेळा आणि स्पेसिफिकली अँटिसिपेटरी बेलच्या जेव्हा ॲप्लिकेशन्स होतात त्यावेळेस वापरला जाणारा बेलचा प्रकार आहे, that is interim bell, तात्पुरता जामीन. तर इंटिरिम बेल म्हणजे काय? तर तात्पुरत्या स्वरूपात दिलेला जामीन, जोपर्यंत रेग्युलर किंवा अँटिसिपेटरी बेलच्या अर्जावर कोर्ट कोर्टाचा अंतिम निर्णय होत नाही तोपर्यंत दिलेला जामीन म्हणजे इंटिरिम बेल. मी पुन्हा हे रिपीट करते, जेव्हा इंटिरिम बेल म्हणजे काय, तर तात्पुरता दिलेला जामीन जोपर्यंत रेग्युलर किंवा अँटिसिपेटरी बेलच्या अर्जावर कोर्टाचा अंतिम निर्णय होत नाही तोपर्यंत दिलेला जामीन म्हणजे इंटिरिम बेल. आता बेसिकली बी एन एस एस दोन हजार तेवीसमध्ये काय सांगितलं आहे बघा, जामीन देताना आरोपीला काही अटी आणि शर्ती लागू केल्या जातात ज्या की प्रत्येक प्रकारच्या जामीनला समान लागू आहेत. म्हणजे मी मघाशी सांगितलं तेच आत्ता पुन्हा सांगते की जसं की न्यायालयात नि नियमित हजर राहायचं आहे, साक्षीदारांना कुठल्याही प्रकारे धमकवायचं नाही आहे, पुराव्याशी छेडछाड करायची नाही आहे, पोलिसांना तपासामध्ये कुठलाही हस्तक्षेप करायचा नाही आहे, बलकी पोलिसांना तपासामध्ये जी लागेल ती मदतच करायची आहे, अशा स्वरूपाच्या अटी घालून हा बेल दिला जातो. आता हा इंटरिम बेल जो आहे तो कसा असतो, तर तो फक्त आणि फक्त तात्पुरत्या स्वरूपाचा बेल असतो. कोर्ट आरोपीला काही स दिवसांसाठी फक्त इंटरिम बेलने संरक्षण देतं आणि हा बेल देत असतानाही आत्ताच सांगितल्याप्रमाणे वेगवेगळ्या अटी ज्या आहेत त्यासुद्धा लागू करतं. जसं की पोलिसांना चौकशीत सहकार्य करणं, देशाबाहेर न जाणं, आरोपींना ज्या काही अटी घातलेल्या आहेत त्याचं पालन करणं आणि जर त्या अटी पालन नाही केल्या तर हा इंटरिम बेल रद्दसुद्धा होऊ शकतो. आता याचं उदाहरण द्यायचं झालं तर एखाद्या व्यक्तीनं अँटिसिपेटरी बेलसाठी अर्ज केला आहे आणि अँटिसिपेटरी बेलची अर्जाची सुनावणी पुढच्या आठवड्यात आहे, तर त्या दरम्यान ह्या अर्जाची सुनावणी होईपर्यंत त्याला अटक होऊ नये म्हणून कोर्ट त्याला इंटरिम बेल देऊ शकतं. सो हा झाला इंटरिम बेल. आणि आता आपण बेलचा एक चौथा प्रकार बघणार आहोत, that is default bail, statutory bail, ज्यालाच आपण हक्काचा जामीन असंही म्हणतो. आता डि डिफॉल्ट बेल किंवा स्टॅट्युटरी बेल, ज्याला हक्काचा जामीन म्हणतोय, म्हणजे काय, तर पोलिसांनी एखाद्या गुन्ह्याचा तपास करून ठराविक कालावधीत जर त्या गुन्ह्याचं चार्जशीट जे आहे ते कोर्टामध्ये दाखल नाही केलं तर हा आरोपीला मिळणारा हक्काचा जामीन आहे. आता ठराविक कालावधी म्हणजे किती, तर साठ दिवस किंवा नव्वद दिवस. आता हा साठ दिवस आणि नव्वद दिवसांचा क्रायटेरिया काय आहे ते बघूयात. तर सामान्य स्वरूपाचे गुन्हे, ज्याला आपण दहा वर्षाच्या आतील शिक्षा आहे, अशा स्वरूपाचे जे गुन्हे आहेत त्याचं चार्जशीट जे आहे ते पोलिसांनी साठ दिवसांच्या आत कोर्टामध्ये दाखल करणं गरजेचं आहे. आणि साठ दिवसाच्या आत जर समजा पोलिसांनी चार्जशीट दाखल नाही केलं तर अशा केसेसमध्ये आरोपीला हक्काचा बेल मिळतो, त्यालाच आपण डिफॉल्ट बेल असंही म्हणतो. आता जे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत, जसं की ज्याला दहा वर्षापेक्षा जास्तीची शिक्षा आहे, आयुष्यभराची शिक्षा आहे किंवा मृत्यूदंडाची शिक्षा आहे, अशा केसेसमध्ये पोलिसांनी नव्वद दिवसांच्या आत हे चार्जशीट जे आहे ते कोर्टात दाखल करणं गरजेचं आहे. जर समजा पोलिसांनी नव्वद दिवसाच्या आतमध्ये जर हे चार्जशीट दाखल नाही केलं तर त्या केसेसमधील आरोपीचा हक्क आहे की कोर्टाला त्या मॅटरमध्ये जर आरोपीने जामीनसाठी अर्ज केला तर जामीन द्यावाच लागतो.
तपास अपूर्ण राहिला तर आरोपीला अनिश्चित काळ तुरुंगात ठेवता येत नाही, कारण आरोपी आणि गुन्हेगार याच्यामध्ये फरक आहे. आरोपी म्हणजे ज्याच्यावर आरोप आहे असा व्यक्तीला आपण आरोपी म्हणतो, तर गुन्हेगार म्हणजे कोण? ज्याच्यावर गुन्हा सिद्ध झाला आहे त्याला आपण गुन्हेगार म्हणतो. जोपर्यंत कुठल्याही आरोपीवरचा गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत त्याला आपण गुन्हेगार म्हणू शकत नाही आणि म्हणून अनिश्चित काळासाठी एखाद्या आरोपीला कोर्टामार्फत जेलमध्ये ठेवता येत नाही. जर त्या आरोपीने अर्ज केला तर साठ दिवस किंवा नव्वद दिवसानंतर त्यांना जामीन हा द्यावाच लागतो. यालाच आपण हक्काचा जामीन असंही म्हणतो. आता बेसिकली तुम्ही पाहिलं असेल की आपण चार जामिनांचे प्रकार बघितले. आता या चारही जामिनांच्या प्रकारामध्ये प्रत्येक प्रकारामध्ये कोर्ट आपला विशेष अधिकार, ज्याला आपण डिस्क्रेशनरी पॉवर ऑफ कोर्ट जे आहे ते वापरू शकतं. म्हणजे जर कोर्टाला वाटलं की हा जामीन देणं योग्य आहे तर आणि तरच कोर्ट जे आहे तो तो जामीन करतो. मग कोर्ट कुठल्या क्रायटेरियावरती जामीन देत असतं किंवा कोर्टाचं डिस्क्रेशनरी पॉवर वापरत असताना कुठल्या कुठल्या गोष्टी जे आहेत ते कोर्ट लक्षात घेतं. तर पहिलं की गुन्ह्याचा प्रकार गंभीर स्वरूपाचा आहे का, तो गुन्हेगार जो आहे, जो आरोपी आहे तो सराईत गुन्हेगार ज्यालाच आपण हॅबिच्युअल ऑफेंडर म्हणतो तो आहे का. जर समजा या आरोपीचा पूर्व गुन्हेगारी इतिहास असेल तर त्या आरोपीला आपण जामीन द्यायचा की नाही द्यायचा हेही बघितलं जातं. त्याचबरोबर जर आरोपीला आपण जामिनावर सोडलं तर साक्षीदारांची सुरक्षितता राहणार आहे का, साक्षीदार फोडले जाणार नाही आहेत ना, साक्षीदारांना काही हानी होणार नाही आहे ना, याचीही काळजी कोर्ट घेत असतं. जर असं काही होत असेल तर जे कोर्ट आहे ते जामीन अर्ज फेटाळू पण शकतं. आणि ह्या सगळ्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा काय असतो तर समाजाच्या हिताचा विचार करणं. एखाद्या व्यक्तीला जामीन देणं किंवा तो जामीन फेटाळणं हे करत आरोपीचा हक्क आहे म्हणून त्याला लगेच जामीन द्यायचा असं नाही, तर यामध्ये समाजाचा हितसंबंध, समाजाचं हितसुद्धा बघितलं जातं. तर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण जामीन म्हणजे काय पाहिलं, जामिनाचे चारही प्रकार, that is regular bail, regular bail म्हणजे अटक झाल्यावर मिळणारा जामीन, अँटिसिपेटरी बेल म्हणजे अटकपूर्व जामीन संरक्षण, इंटरिम बेल तात्पुरता जामीन, डिफॉल्ट बेल म्हणजे तपास वेळेत पूर्ण न झाल्यास आरोपीचा हक्काचा जामीन, ह्या सगळ्या संकल्पना पाहिल्या. तसंच न्यायालयाचा विशेष अधिकार आणि कुठल्या क्रायटेरियामध्ये न्यायालय जामीन मंजूर करतं, कुठल्या क्रायटेरियामध्ये जामीन फेटाळतं, याही गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. सो I hope तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ निश्चितच माहितीपूर्ण वाटला असेल, तुम्हाला नवीन नवीन गोष्टी कळाल्या असतील. तर अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या Legal Lens या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्सबरोबर शेअर करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि व्हिडिओमध्ये काही इम्पॉर्टंट वाटत असेल, नवीन कुठल्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करायलाही विसरू नका. Thank you.